मित्रांनो, 2024 हे वर्ष महाराष्ट्रासाठी निवडणुकांचे वर्ष ठरले. मे महिन्यात झालेल्या लोकसभा ते नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत महाराष्ट्र म्हणजे राजकीय युद्धभूमी ठरले. महाराष्ट्रातील या निवडणुका काही पहिल्या निवडणुका नव्हत्या, पण तुमच्याही मनात हा विचार कधीतरी नक्कीच आला असेल की महाराष्ट्रातील पहिल्या निवडणुका कशा झाल्या असतील, त्यावेळी निवडणुका कशा लढल्या जायच्या, मुद्दे कोणते होते, कोणते नेते होते आणि त्यांचं राजकारण कशा स्वरूपाचं होतं, हे सर्व जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करते. 1960 साली महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं आणि 2च वर्षांमध्ये विधिमंडळाची निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत काँग्रेसने बहुमत मिळवलं आणि आजच्या महाराष्ट्र राज्याची राजकीय वाटचाल सुरू झाली. 1962च्या राजकीय परिस्थितीला समजून घेण्यासाठी त्याआधीच्या 2 दशकांची मराठी भाषिक प्रदेशाची वाटचाल जाणून घेणं गरजेचं आहे. 1956 साली राज्य पुनर्रचना आयोगाद्वारे मुंबई राज्याचे नवे क्षेत्र ठरवण्यात आले. यामध्ये सौराष्ट्र आणि कच्छ यांचा समावेश करण्यात आला होता. तसेच मध्य प्रदेशातील नागपूर विभाग आणि हैदराबादमधील मराठी भाषिक मराठवाडा विभाग जोडण्यात आला होता. दक्षिणेचे धारवाड, विजापूर आणि बेळगाव हे जिल्हे तत्कालीन म्हैसूर राज्यात गेले. चंदगड तालुका महाराष्ट्रातच ठेवण्यात आला. या पुनर्रचनेमुळे मुंबई विधानसभेच्या मतदारसंघाची संख्या 315 वरून 396 इतकी झाली. त्यामुळेच 1957 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 396 मतदारसंघांसाठी निवडणुका घेण्यात आला होता. महाराष्ट्र राज्याचा मंगल कलश आणि राज्यस्थापना. मुंबई द्विभाषिक राज्यातून आपापली भाषा बोलणारी स्वतंत्र राज्य असावीत यासाठी गुजराती आणि मराठी लोकांनी प्रयत्न सुरू केले. मराठी भाषिकांनी संयुक्त महाराष्ट्रासाठी आणि गुजराती भाषिकांनी महागुजरात चळवळीतून ही मागणी लावून धरली आणि अखेर 1 मे 1960 रोजी या राज्याची विभागणी झाली. गुजराती भाषिकांचे गुजरात व मराठी भाषिकांचे महाराष्ट्र हे राज्य तयार झाले. या महाराष्ट्र राज्यात मध्य आणि बेरार प्रांतातील 8 जिल्हे आणि हैदराबादचे 5 जिल्हे समाविष्ट केले गेले. 1946 ते 1962 या कालावधीत मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेब खेर निवडले गेले होते. त्यानंतर मोरारजी देसाई यांनी 4 वर्षांसाठी हे पद सांभाळले. 1956 ते 1960 या 4 वर्षांमध्ये Yashvantrao चव्हाण मुंबईचे मुख्यमंत्री होते आणि 1960 साली नव्या आणि आज अस्तित्वात असलेल्या महाराष्ट्राचे ते पहिले मुख्यमंत्री झाले. 1956 साली मुंबई राज्याच्या राज्यपालपदी श्री प्रकाश यांची नियुक्ती झाली होती. श्री प्रकाश या पदावरती 1962 पर्यंत असल्यामुळे आजच्या महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होण्याचा मान त्यांच्याकडे जातो. काँग्रेसचं पहिल्या निवडणुकांमधील यश.
1962 साली महाराष्ट्र विधानसभेच्या 264 मतदारसंघांसाठी निवडणुका झाल्या. स्वातंत्र्य चळवळीपासूनच काँग्रेसचा असलेला प्रभाव नव्या राज्याच्या निवडणुकांमध्येही दिसून येत होता. या निवडणुकीत काँग्रेसने सर्व 264 जागा लढवल्या आणि त्यातल्या 215 जागा जिंकून विधानसभेत एकतर्फी बहुमत मिळवलं. काँग्रेसनंतर दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाकडे केवळ 15 जागा होत्या. म्हणजेच पहिल्या क्रमांकाचा काँग्रेस आणि दुसऱ्या क्रमांकाचा शेकाप यांच्यामध्ये चक्क 200 सदस्यांचं अंतर होतं. त्यानंतर प्रजा समाजवादी पक्षाला 9, कम्युनिस्ट पक्षाला 6, रिपब्लिकन पार्टीला 3 आणि समाजवादी पक्षाला 1 जागा मिळाली. या विधानसभेत 15 अपक्षही होते. काँग्रेसचा मतांमध्ये 51.22% वाटा काँग्रेसला मिळाला होता, तर शेकापला केवळ 7.5% मतांवर समाधान मानावं लागलं होतं. या विधानसभेची स्थापना झाल्यावर सभापतीपदी बाळासाहेब भारदे यांची निवड झाली. बाळासाहेब भारदे हे सलग 2 विधानसभांसाठी सभापती होते. 1962 ते 1972 असा प्रदीर्घ काळ ते विधानसभेचे सभापती होते. मुख्यमंत्री पदाची खांदेपालट. 1962 साली संरक्षण मंत्रीपदी निवड झाल्यामुळे Yashvantrao चव्हाण यांना महाराष्ट्र सोडून केंद्रात जावं लागलं. त्यानंतर मारोतराव कन्नमवार यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. चंद्रपूर जिल्ह्यातल्या सावली मतदारसंघातून ते निवडून आले होते. तत्पूर्वी त्यांनी मुंबई राज्यातील विधानसभेसाठीही याच मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते. त्यामुळे मुख्यमंत्रीपदी बसणारे ते विदर्भाचे पहिले नेते म्हणता येईल. मात्र वर्षभरातच मुख्यमंत्री पदावर असताना त्यांचं निधन झालं. 24 नोव्हेंबर 1963 रोजी कन्नमवार यांचं निधन झाल्यावर PK Sawant यांनी काळजीवाहू मुख्यमंत्रीपदी जबाबदारी स्वीकारली. PK Sawant यांनी 4 डिसेंबर पर्यंत मुख्यमंत्रीपद सांभाळल्यानंतर वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाले. कन्नमवार यांच्यानंतर मुख्यमंत्रीपदी बसणारे वसंतराव नाईक हे दुसरे विदर्भाचे नेते. 5 डिसेंबर 1963 ते 20 फेब्रुवारी 1975 असा 11 वर्षाहून अधिक मोठा कार्यकाळ त्यांना मिळाला. 1952 ते 1957 या कालावधीत ते मध्य प्रदेश विधानसभेचे सदस्य होते. त्यानंतर 3 वर्ष मुंबई द्वैभाषिक राज्याचे आणि नंतर महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य झाले. त्यांच्या कार्यकाळात महाराष्ट्रात विजयालक्ष्मी पंडित, PV Cherian आणि अली यावर जंग असे 3 राज्यपालही बदलून गेलेत. प्रदीर्घ कालावधीमुळे महाराष्ट्राच्या पायाभरणीच्या काळात आणि एकूणच प्रशासन व्यवस्थेवर त्यांनी स्वतःचा वेगळा ठसा निर्माण केला होता. महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतर झालेल्या निवडणुकांनंतरच्या विधानसभेत बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले, शंकरराव चव्हाण सदस्य होते. हे दोन्ही सदस्य कालांतराने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांच्याप्रमाणे अनेक दिग्गज नेते या विधानसभेचे सदस्य होते. ख्यातनाम लेखक, नाटककार आणि मराठाकार आचार्य अत्रे या विधानसभेत दादर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते.
गणपतराव देशमुख सर्वात पहिल्यांदा या विधानसभेमध्ये सदस्य निवडून गेले. त्यानंतर 1972 आणि 1995 या अपवाद वगळता ते प्रत्येक निवडणूक जिंकून विधानसभेत गेलेले आहेत. 2014 साली स्थापन झालेल्या विधानसभेचे ते सदस्य होते. 50 वर्षे विधानसभेच्या सदस्यपदी असणारे देशमुख हे राज्यातले एकमेव नेते असावेत. देशमुख यांच्याप्रमाणे शेकापच्या तिकिटावर कृष्णराव धुळप सुद्धा या विधानसभेत निवडून गेले होते. धुळप यांनी 10 वर्षे विरोधी पक्षनेते पद सांभाळलं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात सहकार क्षेत्रात मोठं योगदान देणारे रत्नाप्पाण्णा कुंभार, विदर्भाचे सिंग म्हणून ओळखले जाणारे जांबुवंतराव धोटे, सहकार महर्षी केशवराव सोनवणे, मुंबईचं वानखेडे स्टेडियम ज्यांच्या नावे आहे ते शेषराव वानखेडे, अर्थात ते नंतर विधानसभेचे सभापतीही झाले. असे अनेक विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत असणारे सदस्य या विधानसभेत होते. शिवसेनेच्या राजकीय प्रवासाला सुरुवात. 1960 साली महाराष्ट्र नावाचं स्वतंत्र भाषावार प्रांतरचनेनुसार राज्य स्थापन झालं असलं तरी काही मुलूक कर्नाटकात गेले होतेच. तसेच मुंबईच्या व्यापारावर दाक्षिणात्य आणि गुजराती लोकांचा प्रभाव होताच. त्यामुळे मुंबईत आणि महाराष्ट्रात आपलीच म्हणजे मराठी लोकांचीच पिछेहाट होते असा समज त्यावेळी रूढ होत होता. याच भावनेला ओळखून आणि त्याला वाट निर्माण करून देण्याचं काम बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यावर 3 महिन्यांमध्येच त्यांनी मार्मिक या साप्ताहिकाची स्थापना केली. या साप्ताहिकाच्या पहिल्या अंकाचं प्रकाशन थेट मुख्यमंत्री Yashvantrao चव्हाण यांनीच केलं होतं. मित्रांनो, विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरील तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा. तसेच काही सूचना असतील त्याही आम्हाला नक्कीच सुचवा. आम्ही अशाच सूचनांचे स्वागत करतो. अशाच माहितीसाठी Spectrum Academy या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.